शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, ऊस पिकामध्ये तुरा येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया असली तरी हवामानातील बदल, चुकीचा लागवड हंगाम आणि पाणी साचणे आणि नत्राची कमतरता यामुळे ऊस पिकामध्ये तुरा लवकर येतो, ज्यामुळे साखरेचे प्रमाण कमी होते आणि परिणामी ऊसाचे उत्पादन घटते. शेतकरी बंधूंनो, यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य हंगामात ऊस पिकाची लागवड करणं, योग्य पाणी आणि खताचे व्यवस्थापन करणं आणि खोडवा पिकाची काळजी घेणं हे महत्त्वाचे ठरणार आहे. तर आपण जाणून घेऊया ऊस पिकामध्ये तुरा का का येतो. ऊस पिकामध्ये तुरा येण्याची विविध कारणं आहेत. त्याच्यामध्ये हवामानातील बदल, आर्द्रता, ढगाळ वातावरण आणि अचानक तापमान वाढ हे तुरा येण्यास कारणीभूत ठरतात. चुकीचा लागवड हंगाम, उशिरा लागवड केल्यास, विशेषतः एप्रिल-जूनमध्ये लागवड केलेल्या उसाला हवामान अनुकूल झाल्यानंतर तुरा येतो. पाणी व्यवस्थापन, ऊसाच्या शेतामध्ये पाणी साचून राहिल्यास किंवा जास्त पाणी दिल्यास, खतांचा असंतुलित वापर, विशेषतः नत्राच्या कमतरतेमुळे तुरा येऊ शकतो. पीक वाढीची अवस्था, ऊस पूर्ण पिकण्याच्या अवस्थेमध्ये असताना नैसर्गिकरित्या तुरा येतो, पण लवकर येणं ही एक समस्या आहे. खोडवा पीक, लागवडीच्या ऊसापेक्षा खोडवा पिकात तुरा येण्याचे प्रमाण जास्त असते. शेतकरी बंधूंनो, असा तूर आल्यानंतर काय परिणाम होतात हेही आपण या ठिकाणी जाणून घेऊया. ऊस पिकाला तुरा आल्यामुळे उत्पादनात घट होते, ऊस पोकळ पडतो, रसाची गुणवत्ता घटते आणि साखर कमी होते, यामुळे उत्पादनसुद्धा घटते. पानांची वाढ थांबते, पांगशा फुटतात आणि बाजूने फुटवे येतात. हा तुरा टाळण्यासाठी शिफारशीत वेळेत लागवड करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये अडसालीची लागवड जून जुलैमध्ये आणि पूर्व हंगामी सुरूची लागवड ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये करणं गरजेचं आहे. योग्य पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. संतुलित खतांचा वापर, यामध्ये नत्र खताचा योग्य वापर करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे नत्र जास्त नाही होणार याची काळजी आपण घेतली पाहिजे. तसेच खोडवा ऊसाची विशेष काळजी आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे, कारण खोडवा पिकामध्ये तुरा येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्याचप्रमाणे रोग आणि किडींचं नियंत्रण वेळेत करणं गरजेचं आहे, कारण लालकूजसारखे रोग तुऱ्याशी संबंधित असू शकतात, यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. थोडक्यात, तुरा येणं थांबवण्यासाठी शास्त्रीय उपाय जरी नसले तरी योग्य नियोजन आणि त्याचं योग्य व्यवस्थापन जर केलं तर आपण ऊसामध्ये तुरा येण्याचं प्रमाण या ठिकाणी कमी करू शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्या परिसरामध्ये ज्या शेतकऱ्यांनी को VSI 18121 या ऊसवाणाची लागवड केलेली असेल, ज्यांच्या शेतामध्ये जास्त दिवस पावसाचं पाणी साचलेलं असेल आणि ज्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त खतांचा वापर त्या ठिकाणी केलेला असेल, तर अशा ऊसाच्या शेतामध्ये अशा ऊस पिकाला तुरा येण्याचं प्रमाण आपल्या परिसरामध्ये जास्त दिसून येत आहे. तरी शेतकऱ्यांनी घाबरून न जाता कारखान्याशी संपर्क करून आपलं पीक वेळेत कसं तुटेल याकडे लक्ष जर दिलं तर आपल्या उत्पादनामध्ये घट येणार नाही. धन्यवाद.